नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी आपल्याकडे कुणबी नोंद असणं आवश्यक असते. त्यासाठी आपण आपल्या जवळच्या तहसील ऑफिसमध्ये किंवा अन्य सरकारी ऑफिसमध्ये जाऊन आपली कुणबी नोंद शोधत असतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये. तुम्ही तुमच्या मोबाईलवरती बसून कुणबी नोंद आहे की नाही त्याची माहिती तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता. तर त्यासाठी आपण काय करायचंय, तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करतोय. मित्रांनो, आपल्या ज्या काही कुणबी नोंदी आहेत त्या आता डिजिटलाइज करण्याचे सरकारने काम हाती घेतलेलं आहे. त्यानुसरून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातील जे तालुके आहेत, तालुक्यामधील जी गावं आहेत, अशा संपूर्ण गावांची यादी आता डिजिटल होत आहे. तर त्या त्याला अनुसरून सरकारने प्रत्येक जिल्हा अधिकाऱ्याच्या ऑफिस, जे आपलं कलेक्टर ऑफिस असतं, त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ज्या काही कुणबी नोंदी आहेत त्यांच्या पी डी एफ स्वरूपामध्ये नोंदी अवेलेबल केलेल्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या लिंक्स पाहू शकता. आता ह्या ज्या काही लिंक्स आहेत ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तर सिम्पली तुम्ही तुमच्या ज्या जिल्ह्याची जी नोंद आहे, जिल्ह्याची जी ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता त्या जिल्ह्याच्या लिंकवरती तुम्हाला जायचं आहे आणि तुमचं प्रमाणपत्र शोधायचं आहे. तर चला तर आपण ती एकदा प्रोसेस पाहूया. तर मित्रांनो, जर तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये किंवा तुमचा जो काही जिल्हा असेल त्या जिल्ह्याची जी काही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय किंवा आपल्या Telegram वरती सुद्धा ह्या लिंक्स अवेलेबल आहेत. तर सिम्पली तुम्हाला त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्या लिंकवरती एकदा तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाशाल. त्यानंतर या ठिकाणी शोधायचा निकाल कुणबी, तर या ठिकाणी पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्याला kunbimaratha दस्तावेज या ठिकाणी पाहायला मिळेल. तर सिम्पली ते दस्त पाहायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला आपलं शहर, आपला जो काय तालुका आहे तो तालुका निवडायचा आहे. तर मित्रांनो, सिम्पली मी माझा तालुका निवडून घेतोय. त्यानंतर आपल्या समोर एक गुगल ड्राईव्हची लिंक ओपन होते. या गुगल ड्राईव्हमध्ये आपण आपली गावं पाहू शकतो. ह्या गावांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. तर सिम्पली आपलं जे काय गाव आहे त्या गावात क्लिक करायचं आहे. त्या गावामध्ये जे काय आपले सातबारे आहेत त्याच्यामध्ये कुणबीच्या नोंद तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. कुणबी जवळ जवळ कुणबी रेकॉर्ड या ठिकाणी आहे. तर याला अनुसरून काही काही फोटोज त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. तर मी तुम्हाला सिम्पली दाखवतोय. तर एक एक गाव घेतो मी कोणतं तरी. सपोज हे गाव आहे, या गावामध्ये मराठा नोंदी आहेत. तर सिम्पली याच्यावरती क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला कुणबीच्या नोंदी अशा पाहायला मिळतील. तर सिम्पली तुम्हाला हे डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड करून तुम्ही याची डिटेलमध्ये माहिती पाहू शकता. तुमचे वडिलांचे आजोबांचे नाव याच्यामध्ये असेल आणि कुणबी लिहिलं असेल तर तुम्ही सिम्पली तुमची कुणबी नोंद आहे ग्राह्य धरून जवळच्या माही सेवा केंद्रामध्ये जाऊन तुमचं कुणबी प्रमाणपत्र काढू शकता. तर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.